ज्ञानेश्वर माऊलींनी पण प्रश्न लिहिलाय, सर मला खूप खेळू वाटते, काय करावं? आता बाळा, तुझं काय वय आहे हे मला माहिती नाही. तू जर लहान असशील तर तू खेळलंच पाहिजे आणि निश्चितपणे अभ्यास पण तितकाच महत्त्वाचा आहे. आपल्यासाठी खेळणं जितकं महत्त्वाचं आहे तितकाच अभ्याससुद्धा महत्त्वाचा आहे. नुसतं खेळू वाटणं हे योग्य नाही, अभ्याससुद्धा करावासा वाटणं हे आवश्यक आहे. त्यामुळे आपल्या मनाला आपण तयार केलं पाहिजे आणि म्हटलं पाहिजे की नुसत्या खेळल्याने माझं भलं होणार नाहीये, मला अभ्यास पण सोबत सोबत करावाच लागेल. तर हे मना, तू मला अभ्यास करण्यासाठी सुद्धा तयार कर. जसं तुला वाटतं की मी फक्त खेळावं तर नाही, तर तुम्ही मनावर एक कंट्रोल ठेवून जर तुम्ही तुमचं काम केलं तर निश्चितपणे खूप जास्त फायदा तुम्हाला होईल. चला वेदांत बॉय, तुमचा प्रश्न आहे की सर पाठांतर कसं करावं? बाळा, पाठांतर केलेलं जास्त दिवस लक्षात राहत नाही. शक्यतोवर काय कर की समजून घेण्याचा प्रयत्न कर, whatever the content is there. तरीसुद्धा पाठांतर काही गोष्टींचं आपल्याला करावंच लागतं, तर त्याच्यासाठी वारंवार सराव करावा लागतो. काही प्रश्न उत्तरं किंवा काही पाठ धड्यामधले जे काही आपल्याला लक्षात राहिलं पाहिजे यासाठी काय केलं पाहिजे, तर यासाठी पहिल्यांदा पाठ वाचून काढायचा. पाठ वाचत असताना त्यातल्या इम्पॉर्टंट गोष्टींना तुम्ही हायलाईट केलं पाहिजे, नंतर त्या हायलाईट केलेल्या गोष्टींना तुम्ही वाचलं पाहिजे. हे वाचल्यानंतर पुस्तकाच्या मागचे प्रश्न आपल्याला येतात की नाही ते पण पाहिलं पाहिजे. तसंच पाठांतर कुठल्याही सब्जेक्टचं करत असताना किंवा कुठल्याही सब्जेक्टचा अभ्यास करत असताना आपल्या जर लक्षात राहत नसेल तर त्यासाठी काही गोष्टी मी सजेस्ट करू शकेल. आपण अर्धा तास रीडिंग केल्यानंतर, अर्धा तास अभ्यास केल्यानंतर पुढल्या 5 ते 10 मिनिटात आपल्याला काय काय आठवतं त्या अर्धा तासात केलेलं हे लिहून काढण्याचा प्रयत्न करा. निश्चितपणे याचा उपयोग तुम्हाला होईल. आणि सोमवार ते शुक्रवार जो आपण रोज अभ्यास करतोय तो झालेला अभ्यास शनिवार रविवारमध्ये तुम्ही रिपीट करायचा आहे, म्हणजेच त्याची रिव्हिजन करायची आहे. या पद्धतीने जर तुम्ही अभ्यास केला तर निश्चितपणे तुम्ही वाचलेलं तुमच्या लक्षात राहील, पाठ केलेलं पण लक्षात राहील. चला महेश चव्हाणजी, लक्षात राहणे याचा मार्ग सांगा. तोच सांगितलंय मी की तुम्हाला अर्धा तास अभ्यास केल्यानंतर पुढल्या 5-10 मिनिटांमध्ये जे काही अर्ध्या तासात वाचून काढलं ना तर ते लिहून काढायचं आहे, लिहून पाहायचं आहे. आणि लक्षात राहण्यासाठी काही गोष्टी ज्या आहे, म्हणजे अभ्यासात मन लागण्यासाठी आपल्याला काही गोष्टी कराव्या लागतील. त्यासाठी तुम्ही माझा एक व्हिडिओ पण पाहू शकता यूट्यूबला जाऊन. तुम्ही Learn with Sanjay अभ्यासात मन लागत नाही किंवा पाठ केलेले लक्षात कसे ठेवावे हे दोन्ही व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तुम्हाला त्याच्यामध्ये मी ज्या गोष्टी सांगितल्या तर अभ्यासात मन का लागत नाही हे सुद्धा मी अभ्यासाअंती बरोबर सांगितलेलं आहे. त्यासाठी आपल्याला आपला फ्रेंड सर्कल कमी करावा लागेल, सोबत आपला मोबाईलचा वापर आपल्याला कमी करावा लागेल. झोपून वाचन करायचं नाही, बसून वाचन करायचं. आणि स्वतःच्या मनाने वाचन, वेळा ठरवून घ्यायच्या, फिक्स टायमिंग ठरवून घ्यायचे की आपल्याला दिवसाला कोणत्या वेळेला अभ्यास करायचा आहे, वाचन करायचं आहे, हे ठरवून नेमकं त्याच वेळेला जर तुम्ही दररोज वाचनाचं जर सराव केला तर ते मन पण तयार राहील आणि वाचलेलं लक्षात सुद्धा राहील. तर हे त्याचे शॉर्टकट्स आहेत, तर त्या पद्धतीने तुम्ही अभ्यास करावा, यासाठी माझ्या तुम्हाला शुभेच्छा. त्यानंतर ज्ञानेश्वर यादवजी, गुड इव्हनिंग, तुमचं स्वागत आहे. जयश्री शिंदेजी, तुमचं पण स्वागत आहे. महेश राऊतजी, सर तनय फार चिडतो, सतत रागाला येतो. ओ, तनयच्या मागे तुम्ही किती लागता हे पण महत्वाचं आहे. तनय खरंच खूप छान पोरगा आहे आणि तनय माझ्या बॅचला आहे, तर मला माहिती आहे की त्याच्यामध्ये ट्रिमेंडस म्हणजे काय म्हणता येईल त्याला की अभ्यास पहिलेपेक्षा भरपूर चांगला करतो आहे. तर यामध्ये आता त्याचं हँडलिंग स्किल जे आहे हे आपल्याला कुठेतरी काहीतरी लक्षात घ्यावं लागेल, आपलं काहीतरी चुकत आहे की त्याचं काहीतरी चुकत आहे. तर यासाठी मुलांचा हट्टीपणा, मुलांची चिडचिड कमी करण्यासाठी पालकांनी काय करावे हा एक व्हिडिओ आहे. तो शोधण्यासाठी तुम्ही Learn with Sanjay हट्टीपणा चिडचिड कमी करण्यासाठी पालकांनी काय करावे हा एक व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. बाकी मी त्याच्यासोबत नंतर बोलेलच, नो प्रॉब्लेम. ज्ञानेश्वर माऊलीजी, सर माझे वय 11 वर्ष आहे. येस बेटा, आता तू लहान आहे, तुला खेळू वाटतं हे तुझं ठीक, म्हणजे ते वयच आहे. परंतु बाळा तुझ्या मनाला हे सुद्धा तितकंच जबरदस्तीने सांगणं गरजेचं आहे की मला अभ्यास सुद्धा करावासा वाटू देणं हे फार गरजेचं आहे. तर त्या मनाला तू तयार कर की खेळू वाटणं that is good, पण अभ्यास करू वाटणं that is also important. तर अभ्यास पहिले, अभ्यासाचे तास पहिले. किती मनाला वाटलं की मला खेळायचं आहे, नाही, मनाला थांबवायचं. पहिले अभ्यास आपला करून घ्यायचा, मग खेळायला जायचं. आई सोडत नसेल ना तर आईला सांगायचं माझ्या चॅनलवरचे व्हिडिओ पाहायला. लहान मुलांना अभ्यासाची गोडी लागण्यासाठी पालकांनी काय करावे हा एक व्हिडिओ आहे. आणि बाळा तू 11 वर्षाचं आहे, आता फक्त चुकीच्या मुलांची संगत करू नको, मोठ्या मुलांसोबत खेळू नको, हेही तितकंच महत्वाचं आहे. तू मोठ्या मुलांसोबत जर खेळायला लागला 13 वर्ष 14 वर्ष म्हणजे 8वी 9वीतल्या मुलांशी, तर तुला ते चांगल्या मार्गाने ठेवणार नाही, तुला चुकीच्या गोष्टी शिकवतील आणि मग तुझा अभ्यासात मन लागणार नाही. म्हणून तुझ्याच वयाच्या किंवा तुझ्यापेक्षा लहान असणाऱ्या मुलांशीच तू खेळायचं, मोठ्या मुलांशी खेळायचं नाही, याची काळजी तुला घ्यावी लागेल. ठीक आहे, चला पुढे जाऊया. तुमचे काही प्रश्न असतील निश्चितपणे मला तुम्ही विचारा.
वरद आयरेकर, वरदजी तुमचं स्वागत आहे. सर, गणित विषयाचा अभ्यास कसा करायचा यासाठी मी एक स्पेशल व्हिडिओ तयार केलेला आहे वर्ग 10वीच्या मुलांचं पुस्तक घेऊन. तर त्यामध्ये तुम्ही तो व्हिडिओ शोधण्यासाठी यूट्यूबला सहज टाईप करा की Learn with Sanjay हे आपल्या चॅनलचं नाव टाईप करायचं आणि त्यापुढे लिहा गणित विषयाचा अभ्यास कसा करावा. तुम्हाला जे टेक्निक मी तिथे समजावून सांगितलेलं आहे ना, त्या टेक्निकनुसार तुमच्या पुस्तकासोबत तुम्ही सांगड घाला आणि तुम्ही वही पेन घेऊन बसा तो व्हिडिओ पाहताना. जास्त मोठा व्हिडिओ नाही आहे, 5-10-15 मिनिटाचा व्हिडिओ आहे आणि त्यामध्ये त्या सगळ्या गोष्टी मी एक्सप्लेन केलेल्या आहेत. तर निश्चितपणे तुम्हाला ते टेक्निक जर समजलं आणि तुम्ही जर त्याला न चुकता फॉलो केलं तर येणाऱ्या 4 महिन्यामध्ये 6 महिन्यामध्ये तुम्हाला पूर्णपैकी पूर्ण मार्क भेटायला लागतील याची मी गॅरंटी देतोय. फक्त ते करणं फार गरजेचं आहे आणि 15-20 मिनिटाचंच काम आहे. 15 ते 20 मिनिटाचा दररोज जर मॅथ्स विषयाचा तुम्ही अभ्यास केला तर निश्चितपणे मी सांगितलेल्या पद्धतीने तर तुम्हाला आउट ऑफ मार्क्स लवकरच भेटायला लागतील. ठीक आहे, चला पुढे जाऊया. नीरज म्हणतात, नीरजजी स्वागत आहे तुमचं. सर, पुढच्या वर्षी 2024-25 व 25-26 इयरमध्ये सायन्स आणि मॅथ्सच्या books MH board to CBSE NCERT books होणार आहेत अशी बातमी आली आहे, यावर तुमचं काय म्हणणे आहे? नाही, CBSE बोर्डाचे पुस्तकं हे वेगळेच राहतील, महाराष्ट्र गव्हर्नमेंटची पुस्तकं हे वेगळेच राहतील, जे आज आहे तसेच राहतील. यामध्ये एक वाक्यता अजूनपर्यंत आलेली नाही आहे आणि दुसरं कंटेंट जवळपास सारखं आहे. कधी कधी स्टेट गव्हर्नमेंटची पुस्तकं चांगली आहेत त्यांच्याही पेक्षा, डेप्थ, त्याच्यामधले अंडरस्टँडिंग लेवल, त्या सगळ्या गोष्टी, तर त्यामुळे दोन्ही पुस्तकं आपापल्या ठिकाणी व्यवस्थित आहेत आणि हे सगळं सेम होणार असं म्हणत आहे हे खूप वर्षापासनं, पण अजूनपर्यंत तसं काही नाही आहे. आणि तसं काही असलं तर आधीच ह्या सगळ्या सूचना येतात, पण अजूनपर्यंत तसं काहीच नाही आहे असं माझं स्वतःचं मत आहे. ठीक आहे, तर मित्रांनो तुम्ही जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि ऑल हा ऑप्शन सुद्धा क्लिक करा. सोबतच तुम्हा लोकांना मी एक आव्हान करू इच्छितो की तुम्हाला जर आपल्या चॅनलवरील मार्गदर्शन आवडत असेल, आपले व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही तुमच्या नातेवाईकांना, मित्रांना किंवा तुमच्याकडे असणाऱ्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्ही आपल्या व्हिडिओच्या लिंक शेअर करू शकता. सोबतच तुम्ही तुमच्या स्टेटसला ठेवू शकता, तुमच्या इंस्टाग्राम, फेसबुक याही चॅनलला तुम्ही आपल्या चॅनलवरील जे काही व्हिडिओ तुम्हाला आवडलेले असतील, लोकांच्या कामाचे असं वाटत असेल तर ते सुद्धा शेअर करू शकता, जेणेकरून आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लोकांची एक काय होईल, जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपलं चॅनल मला तुमच्या माध्यमातूनच पोहोचवायचं आहे. तुमचा सदैव मला सपोर्ट राहिलेला आहे आणि सदैव तुम्ही लोक त्या पद्धतीने कार्य करत आहात, त्यासाठी तुम्हा सर्वांचेही मी आभार मानतो आणि निश्चितपणे पुढेही तुमचा सपोर्ट मला असाच राहील अशी अपेक्षा करतो. मी तुमच्यासाठी दर शनिवारी इथे येणारच आहे. तर आज लाईव्ह स्ट्रीम आपण आटोपती सुद्धा घेणार आहोत. तुमचे प्रश्न अजूनही असतील तर मला तुम्ही सांगू शकता. तर विद्यार्थ्यांनो, जर काही विद्यार्थी असेल तर त्यांच्यासाठी मी आज नक्की बोलतो आहे की काय असतं की आपल्या जीवनामध्ये अनेक गोष्टी आपल्याला कराव्याशा वाटत असतात, त्यामध्ये एकच गोष्ट फक्त करावीशी वाटत नाही, तो म्हणजे अभ्यास. आणि त्यासाठीच फक्त आपले आईबाबा आपलं डोकं खात असतात. आपल्या अभ्यासामुळे घरातलं वातावरण सुद्धा तापलेलं असतं, नेहमी चिडचिड होत राहते, आईबाबांची चिडचिड होत राहते. पण आईबाबा या वयातून गेलेले असल्या कारणाने त्यांना अभ्यासाचं महत्त्व चांगल्या पद्धतीने माहिती आहे. तर म्हणून तुम्ही लोकांनी अभ्यास जो आहे हा नियोजित वेळ ठरवून, म्हणजे आपल्या वेळा ठरवून घ्यायचा आणि त्या वेळेला नेमकं आईबाबांना सांगून आपण म्हटलं पाहिजे की मी या वेळेला अभ्यास करणार आहे आणि याच वेळेला मी अभ्यास करेल, बाकी वेळेला तुम्ही तुमच्या कामात राहत आणि ते त्यांच्या कामात राहतील, म्हणजे सगळेजण आनंदात राहू शकतील जर तुम्ही 3 ते 4 तास दररोज अभ्यास केला तर. तर कोणत्या वेळेला अभ्यास करायचा हे तुमच्या शेड्यूलनुसार, तुम्ही घरी कधी राहता ते पहा आणि त्यानुसार घरच्या अभ्यासाच्या वेळा ठरवा. अभ्यास करत असताना आपलं वाचन सुद्धा होणं फार गरजेचं आहे. नुसतं लिहितच राहिलं तरी सुद्धा आई बाबा आपल्याला टोमणे मारत असतात किंवा बोलत असतात, अरे काय नुसतं लिहितच राहतो का, लिहितच राहतो का. पण आपल्याला वाचन सुद्धा करावं लागेल. तर त्या वेळा ठरवून घ्या, वाचनाच्या नेमक्या कोणत्या वेळा तुमच्या असल्या पाहिजे, त्या वेळा फिक्स करून नेमकं त्या वेळेला कोणालाही सांगायची गरज पडली नाही पाहिजे अशा पद्धतीने तुम्ही ते वाचन जे आहे ते केलं पाहिजे. चला पुढे जाऊया. राजश्री मगरजी स्वागत आहे तुमचं. मारुती खाडेजी तुमचं पण स्वागत आहे. सर सायन्स विषयाचा अभ्यास कसा करावा? सायन्स विषयाचा अभ्यास करण्यासाठी मी टेक्निक सांगितलेलं आहे, त्याचा एक सेपरेट व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवर आहे. तुम्ही चॅनलला व्हिजिट करून किंवा यूट्यूबला जाऊन तिथे सर्चमध्ये Learn with Sanjay science विषयाचा अभ्यास कसा करावा, पुन्हा इतिहास भूगोल विषयाचा अभ्यास कसा करावा याचे पण व्हिडिओ आहेत. तर सगळ्या गणित विषयाचा अभ्यास कसा करावा याचा पण व्हिडिओ आहे. तर हे सगळे व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तर आजच्या या लाईव्ह स्ट्रीममध्ये आपण इथेच थांबूया. बाकी तुम्हा लोकांचे काही जरी प्रश्न असले तर मी आणखी 2 मिनिट वाट पाहिल आणि then त्यानंतर तुमचे आज प्रश्न नाहीत असं समजून आपण पुढल्या शनिवारी उरलेले प्रश्न घेऊया.
तर मित्रांनो, तुम्हाला जर वाटत असेल की माझं मार्गदर्शनचे कुठे काही वर्कशॉप, कार्यशाळा तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता. काही लोकांना सांगू शकता मला तिथे बोलवायचं असेल तर. त्यासाठी माझा व्हॉट्सॲप नंबर आहे 9422169475, 9422169475. या क्रमांकावर मी पर्सनल काउन्सिलिंगसुद्धा करत असतो. सोबत सोबत कार्यशाळासुद्धा वेगवेगळ्या शाळांमध्ये, कॉलेजेसमध्ये जाऊन किंवा वेगवेगळ्या पालकांच्या कार्यक्रमात जाऊन, विद्यार्थ्यांच्या कार्यक्रमात जाऊन घेत असतो. तर त्यासाठी काही प्रमाणात मानधनसुद्धा असतं, फी असतं. तर कोणाला काही तशी आवश्यकता असल्यास तुम्ही मला निश्चित सांगा. सारिका पवारजी, स्वागत आहे तुमचं. HS art, तुमचं पण स्वागत आहे. त्यानंतर सविता कांबळेजी, सर दिवसाआड किती वाचला पाहिजे? ओके, एका दिवसामध्ये तुम्ही जर 6वीच्या पुढे असेल तर तुम्हाला 3 तास कमीत कमी अभ्यास करायचा आहे 6वी ते 9वीच्या विद्यार्थ्यांनी कमीत कमी. 10वीच्या विद्यार्थ्यांनी तर 5 तास, 6 तास, 7 तास, किती तास अभ्यास केला तरी कमीच आहे. संदीप तराळेजी, सर प्रतीक विषयी सांगायचं होतं. तुम्ही मला पर्सनली पण सांगू शकता, इथे सांगण्यापेक्षा. प्रतीक हा खरंच खूप छान पोरगा आहे आणि खूप वेगाने प्रगती करत आहे. निश्चितच मला त्याच्या अभ्यासाबद्दल कौतुक आहे. तर इथे आज थांबूया, बाकी पुढल्या शनिवारी. Thank you.